तुम्हाला सुद्धा घर बसल्या भाकरीचा बिझनेस चालू करायचा आहे का? त्यासाठी इथे मी जो कॉन्टॅक्ट नंबर देत आहे याच्यावर कॉल करून तुम्ही या हँडप्रेस मशीन ऑर्डर करू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटनसुद्धा प्रेस करा. नमस्कार, Sarika's Kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चालली आहे माझ्या बहिणीच्या इथे. आज तिच्या इथे गणेश पूजन आहे. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा आणि आपल्या व्हिडिओवर जर तुम्ही पहिल्यांदा ही व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जे हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करा. आज मी आली आहे माझ्या बहिणीकडे. आज बहिणीच्या इथे न्यू शॉपची ओपनिंग होणार होती, ती म्हणजेच तिने भाकरी सेंटर चालू केलेलं आहे. इथे हा गाला जो आहे तो तिचा स्वतःचा आहे आणि इथे ती आता भाकरी सेंटर चालू केलेलं आहे. इथे तुम्ही समोर मशनी बघत असाल, शेगड्या आहेत, हँडप्रेस मशीन आहे, सर्व मशनी इथे लावून सध्या घर बसल्या बऱ्याच महिला भाकरींचा व्यवसाय करत आहेत. त्यासाठी या मशनरी कुठून मागवतात? तर ही जी मशीन आहे ही भोईर मशिनरी इथून मागवलेली आहे. तर हे शॉप आहे पनवेल करंजाडा इथे. मी तुम्हाला इथे त्यांचा फोन नंबर देत आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून इथे जाऊन सर्व मशनी बघून घेऊ शकता. ही जी मशीन आहे याच्यामध्ये उकड काढलेलं पीठ टाकून मळता येते. या हँडप्रेस मशनीमध्ये तुम्ही चपाती, tandlachibhakri, नाचणीची भाकरी, ज्वारी, बाजरी अशा सर्व प्रकारच्या भाकरी तुम्हाला या मशीनमधून काढता येतील. यांच्या जर तुम्हाला किमती हव्या असतील तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला यांच्या किमती सांगेन. पीठ मळायचे जे भांडं आहे ते तुम्हाला 5 किलो, 10 किलो आणि 20 किलो अशा 3 प्रकारामध्ये तुम्हाला हे भांडं मिळून जाईल. आणि जी भाकरींची मशीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2-3 क्वालिटी मिळून जातील. ही जी आहे ती हँडप्रेस मशीन आहे. त्याचबरोबर लाईटवर चालणारी सुद्धा तुम्हाला मशनी 2 ते 3 प्रकारामध्ये मिळून जातील.
साम्बये नमः पार्वतीपते हर महादेव. गणपती गजानन महाराज की. अपवित्रो पवित्रो वा कृतोऽपि वा यत्मकक्षाय पुण्यलक्ष्य संभाव्यमुखस्य शरीरशुद्धिस्नानं च समर्पयामि. हरकुङ्कुम समर्पयामि. हरं स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. सकलपूजनार्थे गन्धाक्षतं समर्पयामि. आदकुङ्कुमं समर्पयामि. हरं श्री गणेशाय नमो नमः. ॐ हरं श्री गणेशाय नमः. श्रीमन्नारायणेश्वराय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वासुदेवताभ्यो नमः. पार्वती परमेश्वराभ्यो नमः. मातापितृभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो जन्मेभ्यो नमः. मंगलमावे नमस्तु. हरं शिवाय. दोघांनी हात लक्ष्मी हात जोडायचे. प्रार्थनापूर्वकं नमस्काराध्यक्षं समर्पयामि. ओम गं गणपतये नमो नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन महाराज की जय. हर श्री गणेशाय नमो.
लक्ष्मी यांना उंबरठ्याची पूजा करायची. दोन साईडला पाणी सिंचन करायचं, स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकाने आणि एक फुल ठेवायचं, अगरबत्ती ओवाळायची,
स्थापयामि, स्थापयामि, पूजयामि. हरं सद्यो जातं प्रपद्यामि, सद्यो जातमय नमो नमः. भवे भवे नास्ति भवे भवस्य महाभवद्भवाय नमो नमः. ॐ वामदेवाय नमः, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकणाय नमः, बलाय नमः, बलविकणाय नमः, बलमनोदय सर्वभूतदमनाय नमः, मंगलाय नमः. ॐ अघोरभ्यं तघोरभ्यं घोर घोर तदभ्यां सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ ईशान सर्वविद्यानां सर्वभूतानां ब्रह्माधिपतिना ब्रह्मर्षिशिवं. ॐ त्र्यम्बकं येदं सुगन्धिपुष्टिवर्धनं उर्वारुकमिबन्धनान् मृत्याम्यहम्. ॐ परमानन्दं सौरभ्यं परिपूर्ण. ॐ नमः शिवाय शान्ताय सोमाय शंभवे कल्याणी पते नमो नमः.
आता आपला नमस्कार करा.
ॐ लक्ष्मीमाताय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
तो आरती दाखव. दोघांनी मिळून व्यवसाय सुरू केला ना भाकरीमुळे.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. सकलपूजनार्थे गन्धाक्षतं समर्पयामि. हल्दकुङ्कुमं समर्पयामि.
काय?
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतवन्तं परब्रह्म शान्तं श्रीविदादिदेवं भवारण्य. ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. अजून एकदा. ओम शांतिर्भवन्तु. फोड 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 फोड. बाय, हे घे, हे तुझ्या हातात पकड. नको करूया, इथे दे. इकडे बघ. सगळ्यांनी थोडंसं पाणी सिंचन करायचं असं नाही. आणि सगळ्यांनी उजवा पाय आतमध्ये टाकायचा, उजवा पाय आतमध्ये टाकून प्रवेश करायचा.
पावतीवाला.
भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्ष यजत्रः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमदेवहितं यदाय. ॐ स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः अन्नपूर्णमाते नमो नमः. शुद्धोदकस्नानं च प्रदेवयताम्. गन्धं रूप्याण परमेश्वरं सैन्द्र वृद्धश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो.
दे बाप्पांना.
सगळ्यांना हा करून द्या. ओम देवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थे गंधाश्वशं जं समर्पयामि. परिपूर्णं जगन्तरं गुरुभाणं परमगतं कृपयाण परमेश्वरम् अग्निस्थापनार्थे पूजमं करिष्यामि. मंडपमाते नमो नमः. स्थापनार्थे पूजमं करिष्यामि.
या आद्य दिवा पारसली तर हो.
नमस्कार करा झालं. आता फक्त दूध उठून गेलं तर कोणीतरी बंद करून द्यायचं. गेलं. कंकण धारयामि. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. घंटवाद्य घंटानादं श्रावयामि श्रावयित्वा भव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन अवामहे निरेणात्मा निधिपतिकम् अवामहे.
ॐ गणपतये नमो नमः. वसोमवं हरं भद्रं कर्णे शृणुयाम देवः भद्रं माल्याधर्मं समर्पयामि. ॐ अन्नपूर्णमाते नमो नमः. मोरया गणपति अप्पा मोरया. गणपति महाराज की जय. सुख करता दुःख हरता भर्ता विघ्ननाथे गुरुदेव गुरुदेव.
आजचं गणेशपूजन असं छान असं झालेलं आहे. आजपासून या व्यवसायाला सुरुवात झालेली आहे. तुम्हीसुद्धा छोटासा असा का होईना पण व्यवसाय सुरू करू शकता. या भोईर मशिनरीमधून तुम्हीसुद्धा भांडवल घेऊन 1 लाखाच्या आतमध्ये तुम्ही सर्व भांडवल इथून घेऊन व्यवसाय सुरू करू शकता. माझ्या बहिणीने छोटीशी अशी सुरुवात केलेली आहे. छान असं तिला यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. छान तिला अशी या व्यवसायामध्ये भरभराट. या शॉपचं तुम्हाला ॲड्रेस सांगत आहे. जर तुम्ही कुठे इथे जवळ राहत असाल, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. इथे श्री सिद्धिविनायक Bhakri Centre असं या सेंटरचं नाव आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या भाकरी मिळून जातील. तांदळाची चपाती, ज्वारी, बाजरी, नाचणी. येथे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. नक्की कॉल करा आणि ऑर्डर करा. इथे तुम्हाला आगरी पद्धतीतली tandlachibhakri मिळेल. ही भाकरी तुम्हाला बिग साईजमध्ये 15 रुपयाला ही भाकरी मिळेल. छान अशा टम्म फुगलेल्या भाकरी इथे मिळून जातील. आता आपण बघणार आहोत की भाकरी कशा बनवतात, तांदळाच्या भाकरी आमच्या आगरी पद्धतीमधल्या. सर्वात अगोदर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं पाणी असेल त्याच्या थोडं जास्त पीठ घालून घ्यायचं आहे. छान अशी उकड काढून घ्यायची आहे. उकड जर चांगली काढली तर भाकरी खूप छान अशा फुगतात. पीठ उकडल्याच्या नंतर एका परातीमध्ये सर्व पीठ काढून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे थोड्या भाकरी आहेत म्हणून आम्ही परातीमध्ये पीठ मळून घेतलेलं आहे. जर तुमच्या जास्त भाकरी असल्या तर या मशनीमध्ये मळून पीठ निघून जातो. त्याच्यानंतर हा असा गोळा करायचा आहे पिठाचा. पीठ छान मऊसूत मळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे 2 पेपर घेतलेले आहेत. खाली पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवलेला आहे, त्याच्यावरसुद्धा एक पेपर ठेवलेला आहे आणि या पेपराला नेहमी तेल लावलं जातं. तेलाचा हात लावल्याच्या नंतरच याच्यावर गोळा ठेवायचा, त्याच्याने भाकर ही पटकन अशी सरकते.
आता गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे, याच्यावर आपण ही भाकरी ठेवू. भाकर बघू शकता तुम्ही, एकदम बिग साईजमध्ये अशी ही भाकर झालेली आहे. भाकर तव्यावर टाकल्याच्या नंतर लगेच तिला पलटी नाही करायची, थोडी शिजून द्यायची आहे, त्याच्यानंतर तिला पलटी करायची आहे. इथे दुसरी भाकरीसुद्धा आपली तयार झालेली आहे मशीनमध्ये. आता ही भाकरी आपण पलटी करून घेऊ. एका बाजूने थोडी शिजून दिलेली आहे. पलटी मारल्याच्या नंतर छान अशी थोडी फुगते भाकर. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून घेऊ आपण भाकरी आणि छान अशी टम्म फुगते भाकरी. ही भाकरी कमी गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे. 3 वेळाच हिला पलटी करायची आहे, त्याच्यानंतर जास्त शिजवायची नाही आहे. छान अशी टम्म फुगलेली आहे भाकरी. आमच्या आगरी पद्धतीतली भाकरी सर्वांना खायला आवडते, पण बऱ्याच जणांना बनवता येत नाही, त्यांच्यासाठी हा व्यवसाय सुरू केला आहे. त्याचबरोबर लग्न, साखरपुडा, पाचवी सर्व कार्यक्रमामध्ये भाकरी या लागतातच, त्यासाठी सुद्धा इथून तुम्ही भाकरी नेऊ शकता. शॉप सुरू झालं आणि दुसऱ्याच दिवशी एक ऑर्डर आली, ती म्हणजे 400 भाकरींची ऑर्डर आलेली आहे. त्यांना काही त्यांचा कार्यक्रम आहे, त्यासाठी भाकरी हव्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे सकाळी 11 वाजता आम्हाला 400 भाकरी पाहिजेत. तर ही ऑर्डरसुद्धा पूर्ण केली जाणार आहे. तर तुम्हीसुद्धा ऑर्डर देऊ शकता. इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही भाकरी ऑर्डर करू शकता. बिग साईजमध्ये 15 रुपयाला भाकरी इथे मिळून जाईल. या शॉपचा ॲड्रेस आहे मोहपाडा रसायनी. इकडे जाताना जो रस्ता लागतो त्याच्या डाव्या हाताला हा शॉप आहे. इथे तुम्ही येऊन नक्की भाकरी घेऊन जा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की हाईपचं बटन आहे ते नक्की प्रेस करा. पूजा झाल्याच्या नंतर बहिणीला तिच्या नंदेने छान असं गिफ्ट आणलेलं आहे, ते म्हणजे बाप्पाची फ्रेम आणलेली आहे.
फोड आता.
खोला खोला, सावकाश पाडू नको, बाप्पा ये.
दाखव.